Ravikiran Deshmukh sir सुद्धा आपल्याबरोबर स्टुडिओमधून आता जॉईन होतात. आपण सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं झी 24 तासच्या स्टुडिओमध्ये. सगळ्यात महत्त्वाचं, संजय आवटे सरांनी आता खूप महत्त्वाचे काही मुद्दे उपस्थित केले. बिहारच्या रणांगणामध्ये नेमकं काय मुद्द्यांचा समावेश आहे, बिहारची जनता आता कशी सजग झाली आहे, हे खूप महत्त्वाचे मुद्दे मला वाटतं या निवडणुकीसाठी ठरतात. मतदानाची आकडेवारी प्रचंड वाढली, या मुद्द्याकडे रविकिरण सर तुम्ही कसं पाहता?
मतदानाची आकडेवारी वाढण्याचं कारण मतदारांमध्ये आलेली जागृती आहे आणि सातत्याने जो चर्चेचा विषय बनला सखोल पुनरीक्षण मतदार याद्यांचं, त्याची खूप चर्चा झाली. आपलं नाव यादीत आहे की नाही हे लोक पूर्वी मतदानाला जात असताना पाहिजे ते ते आधीच पाहायला लागले. हा एक महत्त्वाचा घटक आहे आणि आपण मतदान केलं पाहिजे आणि मतदार यादीत नाव असलं पाहिजे. त्याशिवाय आपल्याला पुढे भविष्यात सुविधा मिळतील की नाही, सरकारी योजनांचा लाभ मिळेल की नाही, याची एक चिंता बहुतेक सामान्य मतदारांमध्ये आहे. त्यामुळं मतदार यादीकडे काळजीपूर्वक लक्ष देणे, चुका दुरुस्त करणे आणि मतदान करणे हा जागृतीचा परिणाम आहे लोकांमध्ये. मला वाटतं त्याचा एक चांगला रिझल्ट दिसतोय. शिवाय बऱ्याच मतदारांची नावं वगळली गेली आणि त्या मतदारांची नावं वगळली गेल्यामुळं आपली राहतील की नाही याची एक धास्ती असेल कदाचित. त्यामुळे लोकांनी भरभरून मतदान केलं आहे. साधारणपणे 72 लाख 2020च्या तुलनेमध्ये अधिक मतदान झालं असं म्हटलं जातं. तर हे मतदान नेमकं कसं कुणाला कौल निर्णायक देणारं ठरतं याच्यावर पुढचं चित्र अवलंबून आहे.
अगदी निश्चितच मतदानाची आकडेवारी वाढताना दिसतीये, मात्र हे जे मतदानाची वाढलेली आकडेवारी आहे ही कोणासाठी फायदेशीर ठरेल हे आज लक्षात येईलच. मात्र एकंदरीतच हा जो सगळा प्रकार झाला, मतचोरीचा जो मुद्दा खरं तर राहुल गांधींनी उपस्थित केला, तर काय हे जे SRAचं मत आहे ते राहुल गांधींमुळे झालेलं ही मतदानाची टक्केवारी वाढलेली म्हणता येईल का? का NDAनं प्रचारामध्ये आणलेला तो महत्त्वाचा मुद्दा होता की हे आम्ही करतो आहोत?
नाही, राहुल गांधी यांनी वोट चोरी वोट चोरीचा जो मुद्दा पुढे आणला आहे तो लोकांना, काही विशिष्ट लोकांना म्हणजे एका घटकाला तो वाटतो की याच्यामध्ये काहीतरी असलं पाहिजे. कारण कसं असतं, भारतीय मानसिकता ही थोडीशी संमिश्र असते, ती काही विशिष्ट एका पक्षाला बांधलेली नसते. अनेक लोकांना असं वाटतं की आम्ही तर हा विचार केला नव्हता, हा कुठून आला नवीन विचार. तसं ते आहे. बघूया आपण त्याचा कितपत परिणाम होतोय बिहारमध्ये. त्यांनी तो मुद्दा लावून धरला, पण सखोल पुनरीक्षण हा मुद्दा खूप प्रभावी होता बिहारमध्ये, त्याचीच चर्चा अधिक झाली. तर राहुल गांधींचा वोट चोरीचा मुद्दा जास्त चालतो का मग NDAने ज्याचा पाठपुरावा केला की सखोल पुनरीक्षणचा, तर या दोन मुद्द्याचाही हा निर्णायक कौल असेल बिहारचा निवडणुकीचा निकाल हा. आणि त्याचा आधार घेऊन जे निवडणूक आयोगाने देशभरात अनेक राज्यांमध्ये ती मोहीम राबवण्याचा निर्णय घेतला आहे त्याचं सुद्धा यश अपयश किंवा लोकांमधली स्वीकारार्हता हे या मुद्द्यावर अवलंबून असेल. बघूया आपण नेमकं काय आज दोन्ही बाजूनी कसा निकाल येतो त्याच्यावर.
निश्चितच खरं तर आता हे सुरुवातीचे कल आहेत, त्यामुळे निकालाकडे आपलं लक्ष असणार आहे. भाऊसाहेब आजबे देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आजबेजी, राहुल गांधी आणि तेजस्वी यादव यांनी संयुक्तपणे एकत्रितपणे पदयात्रा केली, तो मोर्चा बघितला आपण, वोटचोरीचा मुद्दा त्यामध्ये प्रकर्षानं मांडला गेला, मतदार याद्यांमध्ये कशा पद्धतीनं घोळ केला गेला हे सातत्यानं गेल्या काही दिवसांपासून राहुल गांधी बोलत होते. बिहारमध्ये देखील त्यांनी तोच मुद्दा पुढे केला. मात्र ज्या वेळेला तेजस्वी यादव यांचं नाव मुख्यमंत्री पदाचे उमेदवार म्हणून घोषित झालं, त्यानंतर कुठेतरी काँग्रेसनं बॅकएंडला गेल्याचं देखील बोललं जात होतं.
तथ्य यासाठी नाहीये, कारण तिथे काँग्रेसचा कोणी असा उमेदवार नाही की जो मुख्यमंत्री पदाचा म्हणून फेस येऊ शकतो किंवा इतर कोणी जे अलायन्स पार्टनर आहेत त्यांचाही कोणी हे नाहीये. त्यामुळे हे अगदी उघड आहे की जर महागठबंधनची सत्ता आली तर तेजस्वी यादव हेच मुख्यमंत्री पदी विराजमान होतील. त्यामुळे त्यांना मुख्यमंत्रीपदी घोषित करण्यामध्ये किंवा तसं त्यांना पाठिंबा देण्यामध्ये काँग्रेस पक्षाचा कुठेही काही विरोध होता अशातला ॲब्सोल्युटली भाग नाही. दुसरा मुद्दा जो रविकरण सरांनी उल्लेख केला तर त्याच्यात फक्त मी थोडी भर टाकू इच्छितो, ती अशी की SIR ची जी एक्सरसाइज आहे ती मुळात महागठबंधनचे जे मतदार आहेत ते मतदारांची नावं कापणे हा त्याचा हेतू होता. आणि त्याच्यामुळेच मोठ्या प्रमाणात जेव्हा नावं कापली गेली तेव्हा ती नावं जी त्यांनी डिलीट केलेली आहेत ती दाखवायला पण election commission तयार नव्हतं. आणि आपण देशाने पाहिलं की थेट सुप्रीम कोर्टामध्ये जावं लागलं. शेवटी सुप्रीम कोर्टानं इलेक्शन कमिशनला आदेश दिले की ही सगळी नावं तुम्हाला दाखवावी लागतील आणि त्याच्यामध्ये जी पात्र असतील त्यांना पुन्हा ऍड करावं लागेल, त्यातही पुन्हा आधार कार्ड वापरलं जाणार नाही अशी पण त्यांनी एक नवीनच जो शोध आहे तो इलेक्शन कमिशनने लावला होता, पण त्याला चाप सुप्रीम कोर्टाने लावला आणि त्यामुळे बरीच लोक ज्यांची नावं डिलीट केलेली होती त्यांची पुन्हा नावं मतदार यादीमध्ये येऊ शकली.
हो.
आणि हा SIR चा जो खेळ आहे तो वोट चोरीचा दुसरा प्रकार आहे हे दाखवण्यासाठी म्हणून या दोघांनी जी यात्रा काढली त्याच्यातून खरोखर जागृती झाली आणि त्याच्यामुळे आमचा असा अंदाज आहे की जो वाढलेला मतदार आहे तो त्या जागृतीतून आलेला आहे आणि तो महागठबंधनच्या बाजूनेच मतदान करेल.
अगदी मला वाटतं याच मुद्द्यावर आपण काय नेमकं अवधूत सरांचं म्हणणं आहे तेही जाणून घेऊया. अवधूतजी, तुम्हाला काय वाटते, मतदानाची ही टक्केवारी वाढली, एकतर काय नेमकी कारणं असावीत आणि याचा तुम्हाला फायदा होईल असं वाटतं आहे का?
प्रश्न कोणाला आहे?
अवधूतजी, आपल्याला हा प्रश्न आहे.
हो, बघा असं आहे, मतदानाची टक्केवारी जी वाढली त्याला दोन प्रमुख कारण आहेत. पहिली गोष्ट म्हणजे साधारण तिकडे 60-65 लाख मतदारांची, दुबार मतदारांची संख्या कमी झाली. त्यामुळे जी लोक मतदानच करत नव्हती पण मतदार यादीमध्ये त्यांचं नाव होतं, अशी लोक बाहेर पडल्यानंतर टक्केवारी ही निश्चितपणे वाढणार. त्यामुळे मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी ते एक कारण आहे. दुसरं कारण म्हणजे जर तुम्ही पाहिलं तर महिला मतदारांमध्ये असलेला प्रचंड उत्साह. आता ह्या महिला मतदारांना घरामध्ये शौचालय, 24 तास लाईट, घरामध्ये पाणी, नंतर दर महिन्याला शिधा म्हणजे रेशन आणि सुरक्षा या सगळ्या गोष्टी मिळाल्या आणि त्याच्या जोडीला सर्वात शेवटी आपला स्वतःचा छोटा मोठा उद्योगधंदा करण्यासाठी 10,000 रुपये देण्यात आले. त्यामुळे या महिलांमध्ये जो उत्साह संचारला आहे त्या उत्साहाचं प्रतिबिंब या वाढलेल्या मतदारांच्या संख्येमध्ये दिसतं आपल्याला. आपण जर पहिला टप्पा बघितला तर महिला आणि पुरुष यांच्या मतदानाच्या टक्केवारीमध्ये 8% फरक होता. जनरली महिला मतदार हे पुरुष मतदाराहून कमी असतात आणि त्यामुळे महिलांची टक्केवारी पुरुष टक्केवारीहून कमी असते.
होय.
बिहारमध्ये नेमकं उलटं घडलं आणि एक दोन नव्हे तर 8% महिलांनी बाहेर येऊन मतदान केलं. महिलांनी जे मतदान केलं ते सुरक्षेला केलेलं आहे, ते विकासाला केलेलं आहे, घरामध्ये आलेल्या लाईटला, पाण्याला, त्यांना म्हणजे जंगलराज संपलेला आहे त्याच्यासाठी. आणि मला वाटतं की अगदी स्पष्ट शब्दात म्हणायचं झालं तर नरेंद्र मोदी आणि नितीश कुमार यांच्या नेतृत्वाला पुढे येऊन मतदान केलंय म्हणून टक्केवारी वाढलेली आहे.
अवधूतजी, 5 वर्ष सरकार आपलंच होतं.
ठीक ठीक.
खरं तर आपण अनेक योजना राबवलेल्या होत्या, मात्र तरी देखील शेवटच्या क्षणाला महिलांसाठी अशा प्रकारची योजना काढून एक प्रकारे विरोधकांचा रोष आपण ओढवून घेतला होता, कारण विरोधकांच्या हातात एक हा आयता मुद्दा मिळालेला होता. कारण आयत्या वेळी निवडणुकीच्या आधी अगदी काही दिवसांपूर्वी तुम्ही ही महिलांसाठी योजना आणली, मात्र याच संदर्भात खरं तर बरीच टीका सुद्धा होत होती. खरं तर आपण भाऊसाहेब आजबे कसं पाहता या गोष्टीकडे? भाजपनं किंवा एनडीएनं ही केलेली एक प्रकारची खेळी होती असं आपलं म्हणणं होतं. काय महिलांची आकडेवारी या योजनेमुळे वाढली असावी?
नाही, प्रिसाइजली मुद्दा हाच आहे की इतकी वर्ष जर तुम्ही शासनामध्ये होता, सत्ता तुमच्याकडे इतके काळ होती आणि त्यानंतरही तुम्हाला अशी योजना आणावी लागत असेल आणि इलेक्शनच्या बरोबर काळामध्ये, आता इथे पण election commission आणि भाजपा यांची कशी युती आहे याचं पण उदाहरण समोर आलं की जस्ट इलेक्शनच्या आधी लॉन्च केलेली ही योजना आणि इलेक्शनच्या काळात म्हणजे पहिली फेज होण्याच्या 2 दिवस आधी त्याच्यामध्ये हप्ता जातोय.
हो.
म्हणजे एक प्रकारे पैशाचा आमिष दाखवून मतदारांना खेचण्याचा हा जो प्रयत्न आहे तो भाजपचा दिसलेला आहे. आणि हे सगळं मतदार बिहारमधले विशेषतः जे मतदार आहेत ते त्याबाबत खूप सुज्ञ आहेत, त्यांना हा तो खेळ कळलेला आहे आणि त्यामुळे यावेळी तो खेळ यशस्वी होणार नाही.
आणि निश्चितच खरं तर याच मुद्द्याची या निवडणुकीमध्ये प्रचंड चर्चा झाल्याचं आपण पाहतोय. 2010 पासून तर आता या निवडणुकीपर्यंत हे सर्वाधिक महिलांचं मतदान झाल्याचं देखील या बिहारच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळतंय. आणि हाच मुद्दा पुढे घेऊन आवटे सरांकडे जायचंय. आवटे सर, फ्री बीचा मुद्दा या देखील निवडणुकीमध्ये प्रचंड गाजला. आपण महाराष्ट्रामध्ये काय झालं हे बघितलेलं आहे, संपूर्ण देशानं बघितलंय. लाडक्या बहिणींमुळेच आम्ही सत्तेत आल्याचा दावा उघडपणे सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांकडनं वारंवार महाराष्ट्रामध्ये केला गेलेला होता. आणि आता बिहारच्या निवडणुकीच्या 2 ते 3 महिन्यांआधीच महिलांच्या खात्यामध्ये, ज्या महिलांचं सरासरी उत्पन्न हे महिन्याचं 6,000 रुपये आहे, त्यांच्या खात्यात जर महिन्याला 10,000 रुपये जाऊन पडतायत तर अशा पद्धतीनं 2 हप्ते खरं तर त्यांच्यापर्यंत पोहोचले असतील. तर या फ्रीबीजचा मुद्दामुळे कुठंतरी शेवटच्या काही काळामध्ये हे पूर्णतः निवडणूक फिरली असं म्हणता येईल.
ते खरं म्हणजे हा अतिशय वाईट मुद्दा आहे. मुळामध्ये ज्याचा उल्लेख केला तुम्ही ते अगदी महत्वाचं आहे आणि मला असं वाटतं की भारताच्या लोकशाही समोर हे सगळ्यात महत्वाचं आव्हान आहे. मुळामध्ये असं आहे की निवडणुकीमध्ये अशा प्रकारच्या गोष्टी घडता कामा नयेत. एक काळ असा होता की साधारणपणे निवडणुकीच्या तोंडावर पैसे वाटले जायचे, आता हे पैसे वाटले जातातच, पण मुळात मतं विकत घेतली जाणं किंवा मतं विकली जाणं यासारखी वाईट अवस्था आणखी कुठली नसेल.
हो.
पण ती मतं विकली गेली, मतं विकली जातात असं घडतं अनेकदा. आता मात्र एक नवीनच पायंडा सुरू झालेला आहे, तो म्हणजे सरकारी खर्चानं, सरकारी पैशातून अकाउंटवर लोकांचे पैसे टाकणं बरोबर मतदानाच्या अगोदरच. ते फारच भयंकर आहे. म्हणजे विशेषतः महाराष्ट्रामध्ये जे घडलं, बिहारमध्ये पण जे घडत आहे आणि त्याच्यामधून महिलांना लालूच दाखवणं हे फार वाईट आहे. म्हणजे मुद्दाम सांगितलं पाहिजे, आता आपल्याकडे थोडा वेळ आहे म्हणून, की तुम्ही कल्पना करा की मुळात भारतामध्ये महिलांना, स्त्री पुरुषांना सगळ्यांना निवडणुकीचा मतदानाचा अधिकार हा एकाच वेळी मिळाला.
हो. हो.
इंग्लंडमध्ये महिलांना मतदानाचा अधिकार मिळावा यासाठी महिलांना आंदोलन करावं लागलं आणि जेव्हा महिलांनी मतदानाचं आंदोलन केलं की आम्हाला मतदानाचा अधिकार द्या, तेव्हा त्यांना जिवंत जाळलं गेलं, रणगाडे घातले गेले त्यांच्यावर.
आंदोलनं करावी लागली. हं.
हो.
पण 1928 पर्यंत इंग्लंडमध्ये महिलांना मताचा अधिकार नव्हता. अमेरिकेमध्ये 1965 पर्यंत सगळ्यांना मताचा अधिकार नव्हता. भारतामध्ये मात्र प्रत्येकाला मताचा अधिकार मिळाला, पण त्यामध्ये हे अपेक्षित नव्हतं की त्यांनी मतं विकावी. मला हे अतिशय म्हणजे वाईट पायंडा वाटतोय की एक तर मतदार मतं विकतात हा एक भाग आहे आणि सरकारी खर्चाने ज्या प्रकारे आमिष दाखवलं जातं, ज्या प्रकारे पैसे पाठवले जातात, त्यातून दोन तोटे आहेत. एक पहिली गोष्ट म्हणजे मुळात मतांची विक्री हा तोटा आहेच, पण दुसरी गोष्ट सरकारी तिजोरीवर जो ताण पडतो आहे, म्हणजे महाराष्ट्रामध्ये आता अशी अवस्था आहे की लाडकी बहीणमुळे बाकीच्या योजनांसाठी पैसेच नाही सरकारकडे.
हं. हं. हं.
तर मला असं वाटतं की हे फार वाईट आहे, फार गैर आहे, या प्रकारे करण्याची वेळ येऊ नये. पण बिहारमध्ये हे घडलं का? तर बिहारमध्ये निश्चितपणे हे घडलं आणि त्याचा फार मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम होतो आहे, परिणाम झाला आहे. नितीश कुमारांचा जो उल्लेख झाला, खरं म्हणजे एक काळ असा होता, म्हणजे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जेव्हा नितीश कुमार मुख्यमंत्री झाले तेव्हा नितीश कुमारांबद्दल महिलांना प्रचंड सहानुभूती होती.
हं.
नितीश कुमारांनी तेव्हा शाळेमधल्या ज्या विद्यार्थिनी होत्या त्यांना सायकल देणं किंवा काय अशा प्रकारच्या खूप चांगल्या गोष्टी मतदानाच्या पूर्वी म्हणजे एकूण त्यांच्या 5 वर्षाच्या टर्ममध्ये बऱ्यापैकी गोष्टी केल्या होत्या.
हं.
तर महिलांचं एकूण चांगलं मत होतं. पण गेल्या 5 वर्षांमध्ये मात्र बिहारमध्ये जवळपास काही घडलं नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पण नितीश कुमारांबद्दल कोणी काही म्हटलं तर नितीश कुमारांची प्रकृती ही वाईट आहे आणि त्याच्यामुळे त्यांचा एकूण परफॉर्मन्स, कार्यक्षमता म्हणजे सुशासन वगैरे काही म्हणत असले तरी गेल्या 5 वर्षांमध्ये सुशासनामधलं काहीही दिसलं नाही, जाणवलं नाही.
हं. हं.
आणि मग 5 वर्ष झाल्यानंतर मी मगाशी ज्याप्रमाणे उल्लेख केला की जेव्हा लक्षात आलं शेवटचे 3 महिने की मतदारांमध्ये प्रचंड नाराजी आहे, बाकी सगळे खेळ करून सुद्धा म्हणजे वोट चोरी काय, बाकीचे सगळे SRA काय, हे बाकी सगळं करून सुद्धा आता ही निवडणूक जिंकणं अशक्य आहे. तेव्हा ज्या प्रकारे महिलांना लालूच दाखवलं गेलं, मला असं वाटतं की हे प्रश्न भाजपनं केलं किंवा कोणी केलं हा मुद्दा वेगळा आहे, पण एकूण भारतीय लोकशाही म्हणून व्यापक हितानं बघता, व्यापक मुद्दा जर आपण लक्षात घेतला ते अत्यंत गैर आहे.
हं.
ज्याप्रमाणे मगाशी उल्लेख केला की मतं विकली जाणं आणि या प्रकारे लालूच दाखवून आमिष दाखवणं मतदारांना, हे खरं म्हणजे यातला सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की निवडणूक आयोगाने याच्यावर आक्षेप घेतला पाहिजे, पण आपण बघतो आहोत की काय प्रकारे निवडणूक आयोग सुद्धा
अगदी.
हो हो हो.
वागत असतो. पण मला एकूण असं दिसतंय की या सगळ्याचा परिणाम झाल्यामुळे आता निवडणुकीचं व्यवस्थापन करणं आणि निवडणुका जिंकण्याचं एक तंत्र विकसित करणं यामध्ये भाजपला बऱ्यापैकी यश आलेलं आहे. पण तरी पण एक मुद्दा सांगून ठेवतो, एवढं करून सुद्धा दोन बातम्या या भाजपसाठी फार बऱ्या नाहीत.
जी.
या अवधूत वाघ बसलेले आहेत, निकाल लागेल तेव्हा ते स्पष्ट होईलच. दोन बातम्या फार बऱ्या नाहीयेत.
अगदी.
एक म्हणजे एनडीए की सत्ता येईल असं मला स्वतःलाही वाटतंय, कारण त्याला ही सगळीच कारण आहेत म्हणजे, पण त्याच्यामध्ये सुद्धा नितीश कुमारांच्या पक्षाला अधिक जागा असते.
हं, हं, हं.
अच्छा.
बरं, बरं.
भाजपची अपेक्षा अशी होती की यावेळी बिहारचं मुख्यमंत्री पद हे भाजपकडे जावं.
हं, हं.
म्हणजे तुम्ही जर बघितलं तर शेजारच्या उत्तर प्रदेशमध्ये भाजपला मुख्यमंत्री पद मिळवणं सहजपणे शक्य झालं, पण 1967 पासून सरकारमध्ये येऊन सुद्धा बिहारचं मुख्यमंत्री पद मात्र भाजपला अद्यापपर्यंत मिळालेलं नाही.
हं, हं.
त्यामुळे बिहारचं मुख्यमंत्री पद होती, पण नितीश कुमारांचं जे काही आता दिसतंय त्यानुसार मला असं वाटतं की त्यांच्या आघाडीमध्ये जेडीयू हा क्रमांक 1चा पक्ष असेल, त्यामुळे ती मोठी अडचण आहे एक.
हं.
दुसरी मला एक शक्यता अशी वाटते, ती मला खात्री वाटत नाही, पण शक्यता अशी वाटते की भाजपपेक्षाही तेजस्वी यादव यांच्या पक्षाच्या म्हणजे आरजेडीच्या जागा अधिक असतात
हं.
हो.
आणि त्यामुळे भारतीय जनता पक्ष तिसऱ्या क्रमांकावर फेकला गेला तरी आश्चर्य वाटणार नाही. जरी एनडीए सत्तेमध्ये आली तरी सुद्धा भाजपसाठी मात्र ही काही फार बरी बातमी असणार.
Zee 24 Taas.